राम राम भावांनो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर <clears throat> भावांनो बहिणीनो, आज लई दिवसानंतर, लई म्हणजे माझ्या अंदाजे तरी एक वर्षानंतर मी आज गायांकडे आलो आहे. नाही तर तुमची नानी नाही तर गुरु दोघंच गाया चारीत येत. पण मी आलो आज, गुरु कॉलेजला गेला आणि नानीला थोडं काम होतं घरी. मग म्हणलं चला मी जातो. ती म्हणे नका जाऊ, तुमचा पाय दुखन. पण मग आता कवर आपण बी त्या पायाची काळजी करावा आहे की नाही. मग हे कामं मग जनावराकडं कोण नसतं ना, म्हणून मग मला म्हणलं, मीच म्हणलं मग मनातल्या मनात म्हणलं चला जाऊ आपलं आपलं गायांकडं. तर इकडं अशा आपल्या गाया चरू राहिल्यात. अशा गाया चरात्यात, बुरबुर बुरबुर पाऊस येऊ राहिलाय. हा आपल्या गाया आहेत. हा गायांना उन्हाळ्यात खायलाच नव्हतं राहिलं. तर अशा गाया आहेत ह्या. तिथं आपली तेव्हा तिकडं कपाशी आहे, ही विहीर आहे, विहिरीला पाणी बिनी आहे. आणि गावाकडचा पाऊस येऊन गेल्यानंतरचा निसर्ग एकच नंबर दिसतोय, दिसतो का नाही? हां असं पहा तुम्ही आता काय भारी वातावरण आहे राव. म्हणजे आता स्वर्ग तर काय आपण पाहिलं नाही आणि आपण एवढं पुण्य करेल नाही का आपण स्वर्गात जाऊ म्हणून. पण आपण ऐकून आहे ना का स्वर्ग असा असतो बाबा, स्वर्ग तसा असतो. तर त्या पद्धतीनं तुम्ही विचार करा ना राव, का स्वर्ग याच्यापेक्षा वेगळा काय असू शकतो स्वर्ग? अहो जगाचा मालक श्रीकृष्ण यांनी सुद्धा गायी चारल्या होत्या. आता मला लोक म्हणतात का तू एवढा शिकला आणि शिकला तेवढा हुकला. मी म्हणलं कस काय रे? तर म्हणे तू शिकला आणि जनावरच चारितो. मी म्हणलं अरे श्रीकृष्ण पण जनावरच चारीत होती. हां पण ते समजून घेण्या इतपत त्यांची कॅपॅसिटी नाही राहत. जाऊन द्या, लोकांचे कामं आहेत. हा बा टीटी टेस्टी कशी ओरडती ती बहुतेक इथे इथं कुठंतरी ना टीटीचे अंडे असतील, त्याच्यामुळे टीटी आलडू राहिली. टीटी कशी ओरडती माहिती आहे ना? ट्या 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 असं चालू आहे. हां एकदम भारी वातावरण, पण आभाळ पण आलेलं आहे. असं एक नंबर वाटतं का नाही मला सांगा बरं तुम्ही. आणि हे जी सुख आहे, हे मी मागाशी म्हणलो ना स्वर्ग सुख, तर हे स्वर्ग सुख नशीबवाल्या लोकांनाच भेटतं. तुम्ही म्हणजे समजा व्हिडिओला बोलणारे काही बोलतील का याच्यात काय सुख आहे बुवा, याच्यात काय आमकं आहे. खरं आहे, तुम्ही चांदीच्या ताटात जेवत असताना, तुम्ही सोन्याच्या ताटात जेवत असताना तुमच्या तोंडात चांदीचा चमचा असन, पण हे जे वातावरण आहे हे वातावरण पाहायला तुम्हाला घराच्या बाहेरच पडावं लागतं आणि शक्यतो म्हणजे गाव खेड्याकडेच जावं लागतं. तसं हे गाव खेड्यातलंच वातावरण एक नंबर आहे, बरोबर आहे का नाही? तर अशा पद्धतीने आहे का मग सकाळी गुरु गेला कॉलेजला, गुरु कॉलेजला गेला, मग मी दूध घेऊन गेलो, दूध बीत टाकलं डेअरीत, आलो गावात बसलो थोडा वेळ, कारण काय म्हणता येईल त्याला, गावाच्या पंचायती करावं लागायच्या ना थोड्या. आणि दूध जे लोक आता माझे शेतकरी भाऊ आहेत ज्यांचा दुग्ध व्यवसाय आहे, दुधाचा धंदा आहे त्यांचावाला, त्यांचं वैशिष्ट्य सांगू का मी तुम्हाला? त्यांचं वैशिष्ट्य असं राहतं माया सगट बरं का, म्हणजे मी काय लय धुतल्या तांदळाचं नाही, माया सगट सगळ्यांचं वैशिष्ट्य सांगतो का दूध टाकायला डेअरीत टाकायला गेलेला शेतकरी हा कधीच लवकर घरी येत नाही, बिना किटल्याचा वास सुटल्याशिवाय तो कधीच घरी येत नाही. आणि त्याच्यातलं दुसरं वैशिष्ट्य सांगतो, जो शेतकरी दूध टाकायला गेल्यानंतर लगेच मागं आला ना त्यानं बंगलाच बांधला, बरोबर आहे का नाही? आणि जो शेतकरी दूध टाकायला गेल्यावर संध्याकाळीच किटल्या घरी घेऊन आला त्यानं वावरं इकली, त्याच्या दारात खुटा नाही राहिला गायांचा. ही सत्य परिस्थिती बरं का. तर अशा पद्धतीनं हे चालू आहे कामं. हां, पाऊस येऊन गेला आता, हवा आत्ताच पाऊस येऊन गेला, झाडावर पाणी बा किती भारी साचलेलं आहे, तुम्हाला दिसत असं. हं? अहो हे सुख नाही मग काय, स्वर्गच आहे ना हो, आहे का नाही? हां, तर तुमचं काय कामं चालू आहे? आणि आमच्याकडे माझ्या अंदाजे तरी का 15 3 वार झालेत, 3 वार कळते का तुम्हाला? म्हणजे 20-21 दिवस झाले. त्याच्यानंतर आज पाऊस आला, पिकं फार आडे पडली होती, फार सुकून गेली होती पिकं, पण पाऊस आला आणि काल संध्याकाळी एक चांगला फाटकारा झाला होता. मग ते थोडा एक काय भेटलं, जीवदान भेटलं, एक सलाईन भेटलं पिकांना. काय चरा त्यात राव जाणार. हा बा, हिचं नाव काय माहिती का? हा मला पाहून घेऊन द्या. हां, हिचं नाव डुबरी आहे, ती पाठीमागची बांडी आहे, ही डुबरीची कारोड आहे, चाबरी म्हणतो तिला. ती बांडरी आहे का पाठीमागची, तिचं नाव शेंबडी आहे. तिच्या पुढची आहे का ती मोठी कारोड आहे, आणि तिच्या मागची का मोऱ्या तोंडाची आहे, आणि ही दलची आहे का ही काळी आहे. अशा आपल्या गायांचे नावं आहेत. आता मी गायांचे नावं तुम्हाला सांगितलेत, तर मग आता तुम्ही आहे का मला कमेंटमध्ये सांगा का गायांचे नावं काय काय आहेत. आता मी तुम्हाला परत सांगतो बरं का. ती पांढरी आहे का खिलार, तिचं नाव शेंबडी. तिची शेजारची आहे का तिचं नाव मोठी कारोड. तिच्या मागची आहे का तिचं नाव मोरी. ही बारकी कारोड आहे का हिचं नाव चांबरी. ही बांडी, ही डुबरी, हिची कारोडी ही बरं का. आणि हिच्या पलीकडची जी आहे का तिचं नाव एक काळी. हां, गायांचे नावं ध्यानात ठेवा आणि कमेंट करून सांगा बरं का गायांचे नावं काय काय सांगितले मी. हां, आणि काय होतं माहिती आहे का, जनावरं आपण चारायला सोडले का गाया, त्याचा फायदा दुसरा असा होतो, कारण आजकाल दूध आहे का फॅट आणि SNF घेतलं जातं, बरोबर आहे का नाही? तर मग लागलं पाऊस यायला परत.
फॅट आणि SNFवर दूध घेतलं जातं, बरोबर आहे ना? तर मग रानात चरले का जनावरं, मग फॅटमध्ये SNFमध्ये फरक पडतो, कारण वेगवेगळ्या प्रकारचा चारा त्यांना खायला भेटतो. म्हणून मग हे का दूध वाढतं आणि फॅटमध्ये वाढती, चांगली फॅट वाढती, म्हणजे भाव चांगला भेटतो मग शेतकऱ्याला, बरोबर आहे की नाही? ए वय वय शेंबडे कशा वळाल्या? हां शेंबडे यायला. हा मोरी मोरी आले का? हे शेतकऱ्याचे जनावर आहेत आणि हे वळण आहेत, म्हणजे शेतकऱ्याच्या जनावराला वळण आहे. पण जे राजकारणी लोक आहेत पांढऱ्या कपड्यातले, म्हणजे ही पांढऱ्या गाईला वळण आहे, पण पांढऱ्या कपड्यातल्या लोकांना वळण नाही. हिला वय म्हणलं तर वळती. आणि ते जी आहे का ते जनावरं पांढऱ्या कपड्यातले जनावरं, ते नाही, ते कोणाचंच ऐकत नाही. हां काय तो कृषी मंत्री आहे आपला, तो संसदेत आपलं विधानसभेत पत्ती खेळतोय मोबाईलवर. हां आणि वरून वर तोंड करून म्हणतो बी कसा, पाहिलं का तुम्ही? का मी काय कोणाचा विनयभंग केला का मा राजीनामा मागू राहिले? अरे तो विनयभंग नाही केला बाबा, पण तुला तिथं पत्ती खेळायला नाही पाठवलं आम्ही. तुला निवडून कशा करता दिलं? तू त्या पदावर बसलेला आहे, तुला का पत्ती खेळायला निवडून दिलं का? काय लोक बोलत येत राव, आपल्याला पटतच नाही ह्या गोष्टी. म्हणजे अशी इतकी विचित्र कुठं लोक असतात का? शेतकऱ्याच्या जीवावरती निवडणुकीला उभं राहायचं, निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर संसदेत माग एका खासदाराचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्ही पाहिलं का? अश्लील क्लिपा पाहत होता तो संसदेत. अशी जी लोक आहेत, मग ह्या लोकांमुळे शेतकरी सुधरण कसा? बरोबर आहे का नाही? जाऊ द्या हवा, शेतकरी काल राजा होता, आज राजा आहे, उद्या राजाचे. फक्त त्या राजाचं आहे का राजा पण टिकून राहणं हे गरजेचं आहे, कारण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. आणि ज्या दिवशी शेतकरी संपन त्या दिवशी हे जग, माझ्या बापाने जर नाही धरला पेरा तर तुम्ही काय खाता धतुरा? अशी अवस्था आहे शेतकऱ्याची. पण असू द्या, आजचा हा माझा रानातला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.